जैसे वैसे सरकारी विजयसेना खासदार म्हणून आपण मोठ्या मताने विजय केला ते धैरसे माहीत म्हटतील आजच्या या विधानसभेचे आपल्या भागाचे उमेदवार शोध अभिजीत से महत्वार राजू खरे माझी उमेदवार उत्तम जानकर भूषणसिंह भाष पाटील लक्ष्मणराव दमणे संजय कोपटे भारत राणा पाातील नितीन रावसे जीती कुलकर्णी नागेश फाटे आणि राजपक्षांचे सगळे सहकारी होत उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या निर्मितीसाठी किंवा लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत ते सर्वांना मोठ्या मतांशी विजयी करावं ही विनंती करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलो

महाविकास आघाडीचे खासदार निवडून जायला हवेत आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली मला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये धैरशील वैत्यांच्या संघचा तरुण कार्यकर्ता याला मोठ्या वर्त्यांशी विजयी केला सलभ होते शिंदे

त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या सगळ्या सरकारांच्या झाली त्याचं शंभर टक्के श्र तेव्हा लोकांचं आहे आणि त्या उद्या तेव्हा लोकांना आम्ही धन्यवाद देतो ही झाली लोकशाहीची निवडणूक उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेत गेले पाच वर्ष त्याचे सोला काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजपवाले असोत व देवेंद्र फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय कोणते फक्त सोडवले मी तर सगळ्या खोला जास्त आहे पण फक्त दोनशे विषय एक महत्वाचा प्रश्न या समाजातल्या स्त्री यांची स्थिती यांच्या राजनीतीमध्ये काय युतीचं सरकार झालं त्यांच्या काळात काय घडलं या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्या मध्ये अत्याचार हे तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंदली अत्याचाराच्या सर्व તક્ર અી કે માહિતી આમી ઘ મહારાષ્ટ્રા દોઢ વર્ષા સદુસર સાધારણ તીનશો એક્યાંસી તકર સ્ત્રી અત્યાચારા તકરાર અર્થ હે કે દર તાલા મહારાષ્ટ્ર પાર્શ્વૂ અત્યાચાર હો અત્યાચાર મહારાષ્ટ્ર અનેક પોલીસ ત્યાં કુઠે ગઈ ફરવ્યા એની માહિતી નહીં અને એ માહિતી કે તક્રિયા પોલીસ સ્ટેશનમાં આજે માહિતી હીલા મહારાષ્ટ્ર સાધાર ભૂલી આજ વેક રાજા રાજ્યામ मुलींचं संरक्षण होत नाही मुलींचा पत्र लागत नाही अशा राज्यकर्त्यांना सत्यवसायचा अधिकार आहे का हा विचार तुम्ही केला पाहिजे दुसरा मार्ग आहे तुरुंगाचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखानदारी काढली सहकारी संस्था उद्या केल्या शिक्षणाच्या संस्था उद्या काय कॉलेजस काढली हजारो मुलं शिकले परीला जाई पण त्याच्या हाताला काम कुठं मिळते नोकरीच्यासाठी वनव हिणत आहेत जाईल तिथे अर्ज देतात हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंडत आहेत महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकडी दिले त्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत नोकरीसाठी अर्ज करतात आज अवस्था आहे आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा काय अवस्था शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये न सांगण्यासाठी व्हाव आहे आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आस्वस्था हा अतिशय गंभीर झाला गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आस्वस्था केल्या त्याच्या आखऱ्या गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात आणि चौकशी केली की आत्महत्या <Blindness> का होत यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आस्मात्या केली मला माहिती समजली मी स्वतः त्याच्या घरी गेलो विचारलं चौकशी केली आत्महत्या काय केली तो कर्सा म्हणून गेला त्याची बायको विचारली होती एक वंदा असा एक वंदी होती बायकोला विचारलं तिला नजण्या अवलेला तिच्या डोळ्याचं अशू थांबलेलं मी था तिची समजूत काढली आणि तिला विचारले की तुझ्या मालकाने अस्वास्थ का केली कारण का अशी का ती निवडं सांगितलं सोयाबीन त्यांच्या पीक घेतलं होतं त्या पिकाच्यासाठी स्वतःची कर्ज काढली होती हीक सोन्यासारखं आलं अतिउष्टी झाली सगळं पीक गेलं पीक गेलं पण स्वतःचे जे फैसे हे काही गेले नाहीत तर दसऱ्या तसे दुसऱ्या वर्षी त्यांनी सावकार सावकाराखायचे फैसे घेतले आणि पुन्हाही फैसे घेतली कभाशीवर ला नावाचा रोग झाला आणि सोन्यासाठी आलेली क कभाशी ही उद्ध्वस्त झाली पण ती सावकाराचे फैसे हे काही उद्वस्त झाले नाही आणि त्याचा परिणाम चौदा दिवसांनी वसुलीच्यासाठी लाडक्याचा गाला वसुलीच्यासाठी सावकाराचा गेला सावकाराने एक दिवशी येऊन घराची बांधणी कुंडी काढली तो ग्रस्त तो मालक तो रडायला लागला तो सांगायला लागला माझ्या आवडीचा म्हणजे नाव झाला मला जगायचा अधिकार नाही दुसऱ्या दिवशी बाजारात गेला इंग्लिशची वाचली घेतली ઘટાઘા થાય અને આપણા જીવ સમજૂ ગયા ત્યાં શેક્યાની ચૂક આજા કચ્છ કરારબાદ સરકાર લગે જીવ ભૂમિકા ઘર તો દુસરા ભાઈ યા દેશા મધ્યંતરી આજે પ્રધાનમંત્રી મોદી તેમજ સરકારની દેશ ઉદ્યોગપતિ सोळा हजार कोचीचं कर्ज त्यांचं माफ केलं असा उद्योग उद्योगपत्र्यांचं सोळा हजार कोचीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजारचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी व्हावी त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्याला सहाय्य करत नाही त्यामुळं त्यांच्यासमोर आत्महत्याशिवाय रस्ता नाही आणि निकाल हा घ्यायचा आपल्याला की आत्महत्या करण्याच्या प्रयत्न केल्या ही भूमिका घेणारे त्यांच्या अर्थात सत्ताधी शिका त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या अर्थात सत्ताधी शिका आणि तो निकाल थोडा घ्यावा लागेल आणि तो विश्वास दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला वर्ताला जात त्यावेळेला वतन दाबायचं कोणतं वचन लावायचं तुझ्याला शेतकरी ते वचन दाबा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी पहिलं भाव यायचं त्यांचा आज मी माझ्या आले त्या अनेक गाव म्हणजे गमतीची स्थिती येतो एक, एक काळ असा होता सा की माझ्याच्या लोकांना विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्तव्य समजून मी मदत करत असे मला असं होतं मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं पाच कोटीची रक्कम असेल मी तुम्हाला जाहीर फायदा सांगतो त्या रकमेचा विचार मी कधीही केला नाही माझ्यावर आल्याच्यानंतर दादांना बोलवायचं आणि सांगायचं की इतक्या इतक्या कृतीची रक्कम केल्याने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या मी कधी निकाल घेतला नाही त्यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी त्या रकमेचे वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अभ्यास केली प्रश्न सो नाही प्रश्न विश्वासाचा आहे इथे विश्वास ठेवू शकतो असं माझा सवाल होता पण मी हल्ली बघतो आमच्या हातात ही सत्ता गेली त्यानंतर ते तीर्थ बघतो आमच्या पक्षामध्ये फासाभूती झाली त्यावेळेस खरा कोण साथीदार कोण जीवाभावाचा कोण याची परीक्षा अफाव घेतली गेली आणि काय दिसतं मला सवाल महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर मंदारसंघाचं जे उर म्हणून आमच्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटाफुटीच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं कोणी कुठेही फुटून जावं पण मी साथ देणार नाही किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटतं पंढरपूर हे असं केलं महाराज असाच केलं माझ्याच्या घरी कुठे गेलं हे फक्त झालं चौकशी गेली विचारलं काही लोकांना जवळचा काही विचारांना विचारलं पण झालं काय म्हणजे आमचा घरी गेला कुठं नाही म्हणजे थोडी अडचणी म्हणजे कशी अडचणी इंग्लिश अडचणी आता ही इंग्लिश अडचण इंग्लिशच्या अडचणीने फोरून जायचं मी चव्हाण सांगतो एक दिवशी मला ईडीची नोटी काढली मला नुकती झाली कशासाठी राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले होईल वस्तुस्थिती काय होती मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं असं असताना नोटीस आली नोटीस आली यासारख्याला हजर लावून सांगितलं मी गेलो मुंबईला आणि सगळं की असता असतं ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं त्याच्या जवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या हॉफिस हात आले मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब ईडीच्या ऑफिसवर जाऊ नका आणि म्हणजे मी काय म्हणतो आहे त्यांना नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो नाही म्हणजे आमची चूक झाली म्हणजे चूक घ्यावी मी येणार नाही म्हणजे हात दोस पण तुम्ही येऊ नका आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात दोस आहेत आणि इथं आमच्या हवे ईडीची नोटीस झाल्यानंतर कुठं कायम झाला त्याचा फर्चा सुद्धा लागला नाही त्याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बाफाची होती नाही आमची आमचा हात द्या कुद्या भरता कुणी आमच्यावर देखील थकायची नाही एक एकही उदाहरण असं नाही माझ्यावर देश की सोसायटीचं कर्ज कोणाच्या ते शिषच्या नावाने मी काढलं सोसायटीचं कर्ज ती शाव काढून त्याचे पैसे मी उचलले आणि असं जे करतात त्यांना भीती वाचत असते काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे लागली म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं मी असं म्हणलं अनेक वर्ष आपल्या सहकार्य चुकलं असेल आपण सोबत चुका होता देऊ संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं बवनदाचं नाव माझ्या खरं असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने मी भरून भरून मतभर दिली आणि एक प्रकारचं विक्रमी मतदार तुम्ही लोकांनी केलं याचा विश्वास मला कधी फायणार नाही आणि त्या भावनेनं त्या ठिकाणी या कामावर मी लक्ष घात आज हे आमचे म्हणणे कुठे गेले काय केली ताशी तिकीट मागायला आले एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकडे त्याची मागणी केली मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी दिली नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू आणि तो विचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा योग दुसरं काही कोणत्यांनी दिसत नव्हतं त्याच्याशी पुन्हा पुन्हा आग्रह करत होते हात वेगळंच होते काही करून मला संधी द्या मी एवढंच सांगितलं उद्या सरकत आलं ईडीची नुची झाली सी बी आयची नुची झाली तर तुम्ही हात तिथे हात राहणार का फुला फालून द्यालात माहिती राहते ते काही बोलले नाही तुम्ही मी गेले का काही नाही तर सांगायला लागेल की चाळीस वर्ष मी तुमच्यावर आहे अरे चाळीस वर्ष झाल्यामुळे याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत ती कशाच्या वेळेला तिथे जी जी कामं तुम्ही सांगतात त्या कामाला व्यक्त राहण्याची तयारी मी ठेवली सीना माझा उत्साह सिंचर असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांना दाखवला असे अनेक काय करणार त्यांच्या साखर सरकारला विठ्ठल सरकारीला विठ्ठलनाथ शिंदे सरकारीला जी काय मदत करता येईल प्रसंग येईल त्यावेळेला मदतीचा हात नेहमी पुढे त्यांच्याकडे गेला जे जे फैस सांगतील त्या फैसला साधली आणि अपेक्षा अशी होती की हे कुटुंब काळात काळातसुद्धा बरोबर जाईल पण बघितलं प्रसंगाला एक तर दुसरा मार्गाला फळला आणि गमतीच आहे काय कशाचं समजत नाही कमी जात झाली तर हे फक्त कुठे गायब होतात ह्यातून फटका लागत नाही आणि निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले ते मधून राहणार आहे आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी उभे त्यांच्यासाठी विचार करायचा आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो सगळ्यांनी दिल्याचा करतो हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशेरा तालुक्यामध्ये उत्तरांचा विचार केला आज विजयदादा असोत धैर्यशी दादा असोत या सगळ्यांनी आपल्या खांदावर जबाबदारी घेतली आणि मला माहिती आहे एकदा सण शाब्दारी याच्यानंतर मोठ्या वर्षाने उत्तर त्या ठिकाणी निवडून घेता येईल प्रश्नाला महत्वा काय करेल महमध्ये आमच्या मनात होतं काही आम्ही आजचा तिच्या काही नेत्यांना मदत केली प्रोत्साहित केलं पण काही वेगळा विचार त्यांच्या दोष असलेला ते काही वेगळं करायला लागले कारण नसताना तालुक्यामध्ये लोकांच्यामध्ये नशा प्रश्नाने मदत हजारायचे उद्योग केले तालुक्याचं ऑफिस कुठं कुठे होतला ते की गरज हलवायचे कशासाठी काय नाही मनात आमच्या आले आणि ऑफिस हलवायचे स्वच्छता केंद्र हवायचे आणि तालुक्यातल्या लोकांनी पुन्हा पुन्हा हे घालायचे ही भूमिका लोकांना पाठी नाही तालुक्यातल्या जनतेने उचाव केला पण उचार केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोक प्रतिनिधी करायची असते पण त्याच्याकडे झुडकून सुद्धा बघायचं नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड या ठिकाणी केली आणि एक वक्ताबाने साधा सुंदर ऐकता एकदम वक्तव्य निवड या ठिकाणी केली मराठवाने मोठ्या मला त्यांना विजयी करावं मी तुम्हाला खात्री देतो की या ठिकाणचे आमचे सगळे एवढा तुमच्या मताच्या भाषिमान नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची दमन करते त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो एक गोष्ट मला सांगायची महाराष्ट्रामध्ये माझे काय अनुभव आहेत मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका लढलो आहे सात वेळेला सात वेळेला राज्यसभेच्या निवडणुका लागेल आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साला आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीने एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून आले मी अठ्ठावन्स प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आमचे साहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावन्नपैकी एक्कावन्न लवकर बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले तिकडच्या भाषा होते आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिलो मग ते अठरा दिसे असतात नेते भर गेलो विरोधी पक्ष नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानान होता त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहलाचे प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा स्वतःचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराज तालुक्यामध्ये इतक्या देवजनी साथ दिली म्हणतात त्याचं काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं का जे कुणी असतील सख्खे भाऊ असतील आणखीन कुणी असतील एकदा रस्ता चुकला की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या देव लिखेव साधू सुद्धा फाळायचं नाही पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे सगळ्याचा नाश करायचा आवाज संजय आणि सावंत ठेवले आणि सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो त्यांना मी मोठ्या मतांशी विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो इतके त्रास वेळी थांबल्यात आम्हाला सगळ्यांचे विचार ऐकेल त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि यानंतर या सिनी मतदारसंघाचा जो काही गुलाल असेल तो गुलाल खेळण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळेल ही खाशी या ठिकाणी करतो आणि आपली